सध्या Maharashtra मध्ये अतिवृष्टी होत आहे. सर्व ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणात पडत आहे आणि यामुळं अनेक ठिकाणाच्या पाण्याचा प्रवाह आपल्या नद्याच्या ह्याच्यात मिळतो. आपल्या विशेष करून सीना नदी असेल, भोगावती नदी असेल, किंबहुना भीमा नदी असेल, सगळ्याच नद्या, सर्वच नद्या, नद्याच्या कडेच्या गावकऱ्यांना, नागरिकांना माझी नम्र विनंती आहे, अत्यंत धोक्याचा इशारा येऊ शकतो. कधी पाऊस मोठा पडेल आणि कधी आपल्याला पाणी जास्ती सांगता येत नाही. नागरिकांनी सतर्क राहावं. नदीकाठी कुणीही जाऊ नये, लहान मुलाला पाठवू नये आणि मोठ्या नागरिकांनी सुद्धा यापासून थोडंसं अलिप्त राहून मला सुरक्षित ठिकाणी नदीकाठी आपली घरं असतील तर आपण तात्काळ थोडंसं उंचाच्या ठिकाणी जाऊन स्थलांतरित व्हावं आणि आपण जीवनमान सुखी करावं. मला विनंती करायची आहे की सर्वांनी सावध राहून आपलं आपलं जीवन संरक्षण आपल्या आपण करावं, ही नम्र विनंती.